खरं तर एकीकडे उद्योगपतींचे करोडोंचे कर्ज माफ करत असताना दुसरी दुसरीकडे शेतकऱ्यांनी केलेली चौतीस रुपये अनुदानाची मागणी हे शेतकरी हे सरकार पूर्ण करू शकत नाही. या सरकारने शेतकऱ्यांना सत्तावीस रुपयाचा हमीभाव दिला खरा, पाच रुपयाचे अनुदान दिले खरे, परंतु हे अनुदान देताना शेतकऱ्यांवर ज्या जाचक अटी लादल्या आहेत, जिओ टॅगिंग सारख्या अटींमुळे शेतकऱ्यांची अवस्था भीक नको पण कुत्रावर अशी झालेली आहे. त्यामुळे या सरकारने या जाचक अटी लवकरात लवकर रद्द कराव्यात आणि शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावे ही आमची विनंती आहे. एकीकडे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची प्रचंड कमतरता, जिओ टॅगिंग कुठेही अवेलेबल नाहीयेत, त्यांची अवेलेबिलिटी नसताना आणि एक महिन्याचं भीक म्हणून अनुदान या सरकारने दिले. शेतकरी या सरकारवर प्रचंड रागावलेले आहेत, शेतकऱ्यांचा प्रचंड संताप आहे. जनसंघर्ष संघटनेच्या लढ्यामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड संख्येने सहभागी झालेले आहेत. सरकारने याचा विचार करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जाहीर करावे ही विनंती.
नमस्कार. आज जनसंघर्ष संघटनेतर्फे जे शेतकऱ्यांच्या आता नुकताच जो शासनाचा निर्णय झाला, त्या शासनाच्या निर्णयामध्ये दुधाचा हमी भाव असेल किंवा इयर टॅगिंग, हमी भावापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गायांचं जे इयर टॅगिंग होतं, ते इयर टॅगिंगची जी जा जाचक अट आहे, त्या इयर टॅगिंग केल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. खरं तर दूध हा प्रत्येकाच्या कुटुंबातला हा अविभाज्य घटक आहे. लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, लहान मुलाचं सकाळचं दूध असेल, चहा असेल, ज्येष्ठ नागरिकाचा, आपल्या कुटुंबातला कोणताही सदस्य असेल, दुधाशिवाय कुटुंबाचं वर्तुळ हे कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि कोणीही हा विचार करत नाही की दूध हे आपल्या आयुष्यामध्ये एवढं महत्त्वाचा घटक असं आहे. तर याची प्रोसेस आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या वेळेस शेतकऱ्याच्या दारातून दूध हे डेअरीला जातं किंवा संस्थेला जातं, संस्थेतून त्याची मलाई काढून घेतल्याचं काम केलं जातं. त्याच्यानंतर जे दूध आहे कॉस्टिक सोडा असेल किंवा त्याच्यात इतर विषारी केमिकल असतील जे आपल्या नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचं काम या ठिकाणी अनेक राजकारणी असतील किंवा संस्था चालक असतील, हे सगळे चुकीचं करताय. प्रत्येकाने हा विचार आज नाही तर दहा वर्षानंतर घराघरात कॅन्सरचे पेशंट सापडतील. दुधाच्या बद्दल प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. जी ही जाचक अट आहे ही खालून प्रोसेस झाली पाहिजे. ही खालून प्रक्रिया ज्यावेळेस होईल त्यावेळेस या सगळ्यांनी या सगळं वर्तुळ पूर्ण होईल. खरं तर या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण प्रत्येकाने या लढ्यामध्ये सहभागी व्हा. फक्त आमचा याच्यामध्ये वैयक्तिक कोणताही आमचा स्वार्थ नाही. प्रत्येकाने याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या योगदान दिलं पाहिजे, या लढ्यामध्ये प्रत्येकाने आलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसंघर्ष.